स्वामी भक्तिमाला भाग 4. ज्याप्रमाणे मोबाईलला रोज चार्जिंगची गरज असते, त्याचप्रमाणे आपल्या आत्म्यालाही रोज ऊर्जेची गरज असते. श्री स्वामी समर्थ नामाचा जप हाच तो स्पिरिच्युअल चार्जर आहे, जो तुमच्या आत्म्याला नवी चेतना आणि शक्ती देतो. रोज सकाळी तुमची आत्मिक बॅटरी फुल करत जा. जेव्हा शंका आणि गोंधळाचे धुकं पसरते आणि पुढचा योग्य मार्ग दिसणे बंद होते, तेव्हा फक्त शांत बसून स्वामी नामाचा सूर्य उगवू द्या. त्याच्या प्रकाशात सर्व धुके आपोआप नाहीसे होईल. त्यांच्या नावातच स्पष्टतेचा प्रकाश आहे. या जगात माणसे आणि त्यांची दिलेली वचने बदलू शकतात, पण एक वचन असे आहे जे कधीच बदलत नाही. भिऊ नकोस, मी तुझा पाठीशी आहे. हे स्वामींचे वचन त्रिकालबाधित आणि अंतिम सत्य आहे. या एका वचनातच संपूर्ण विश्वाचे सामर्थ्य आहे. आपण जीवनाच्या रेसिपीमधले केवळ घटक आहोत. आपले प्रयत्न, आपले कर्म, आपले नातेसंबंध. पण या रेसिपीचे मास्टर शेफ स्वतः स्वामी आहेत. त्यांनाच माहीत आहे की कोणत्या घटकाला किती आणि केव्हा वापरायचे. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते जीवन स्वादिष्टच बनवतील. जेव्हा तुम्ही अत्यंत संकटात असता आणि वाटतं की आता बुडणार, तेव्हा स्वामी कृपेची एक अदृश्य लाईफलाईन तुमच्यापर्यंत पोहोचते. ती तुम्हाला त्या संकटाच्या सागरातून बाहेर खेचते आणि तुम्हाला सुरक्षित किनाऱ्यावर आणते. तुम्ही कधीच एकटे नसता हे नेहमी लक्षात ठेवा. जगाच्या गजबजाटात हजारो आवाज आहेत जे तुम्हाला सल्ला, टीका आणि मतं देत असतात. या गोंधळात स्वामींचा आवाज अतिशय शांत असतो, पण खरा भक्त तो आवाज कुठेही आणि कधीही ओळखतो. तोच आवाज अंतिम आणि सत्य माना. तुमच्या घरात अंधार असेल तर तुम्ही अंधाराला दोष देत नाही, तुम्ही फक्त लाईटचा स्विच चालू करता. त्याचप्रमाणे जीवनात समस्यांचा अंधार असेल तर फक्त स्वामी नामाचा स्विच चालू करा, कृपा आपोआप उजळेल. शक्ती तिथेच आहे, फक्त स्मरण करण्याची गरज आहे. पैसा, मालमत्ता किंवा वेळ गुंतवण्यापेक्षा स्वामींच्या भक्तीत केलेली गुंतवणूक सर्वश्रेष्ठ आहे, कारण या गुंतवणुकीवर मिळणारा परतावा म्हणजे शांती, समाधान आणि आनंद हा अमर्याद आहे. हीच एकमेव अशी गुंतवणूक आहे जिथे तोटा कधीच होत नाही. जेव्हा एखादा प्रामाणिक भक्त चुकीच्या मार्गावर जाऊ लागतो, तेव्हा स्वामी अशी परिस्थिती निर्माण करतात की त्याची दिशा आपोआप योग्य मार्गावर येते. यालाच ऑटोमॅटिक करेक्शन मोड म्हणतात. ही कृपा फक्त खऱ्या भक्तांनाच अनुभवता येते. देवाचे विधान समजणं खूप कठीण असतं, पण स्वामी तेच विधान सोप्या भाषेत समजावून सांगतात. ते देव आणि भक्त यांच्यातील दुभाषा आहेत, जे आपल्या भावना देवापर्यंत आणि देवाचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवतात. स्वामींमुळेच देव आपल्याला अधिक जवळचा वाटतो.
ज्याप्रमाणे जहाजाला स्थिर ठेवण्यासाठी नांगर असतं, त्याप्रमाणे मनाला स्थिर ठेवण्यासाठी स्वामी नाम असतं. विचारांच्या आणि भावनांच्या वादळात जेव्हा मन भरकटतं, तेव्हा हे नामाचे नांगर त्याला स्थिर करते. या नांगरानेच मनशांतीचा किनारा मिळतो. आयुष्याच्या प्रवासात प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या नात्यात बांधलेला आहे, पण स्वामींशी असलेले भक्तीचे नाते सर्वात पवित्र आहे, कारण हे नातं रक्ताचे नाही तर आत्म्याचे आहे आणि हे या जन्मापुरते नाही तर जन्मोजन्मीचे आहे. हे नातंच तुम्हाला तारून नेते. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आणि ती मिळाली नाही तर निराश होऊ नका. कदाचित स्वामींनी तुमच्यासाठी त्यापेक्षाही उत्तम आणि भव्य काहीतरी योजना करून ठेवली असेल. लहान गोष्टींच्या मोहात मोठ्या देणगीला विसरू नका. नियतीच्या आणि प्रारब्धाच्या कोणत्याही वादविवादात शेवटचा आणि अंतिम शब्द नेहमी स्वामींच्या कृपेचा असतो. त्यांची इच्छा असेल तर ते संपूर्ण खेळाचा निकाल बदलू शकतात. फक्त तुमचा त्यांच्यावरचा विश्वास अढळ हवा. तेच अंतिम निर्णय देणारे आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.